नमस्कार मैत्रिणींनो, 4-5 दिवस झालं खूपच थंडी पडली आहे आणि आज तर खूपच थंडी वाजत होती म्हणून आमच्या यांनी तर तव्यात शेकोटी केली. आम्ही चौघं तर शेकत बसलोच होतो. वेदांत आणि त्याचे बाबा तर झोपले होते, त्यांना खूप झोप आली होती, कारण वेदांतला सकाळी लवकर उठायला लागतं कॉलेजला जायसाठी. त्यामुळं मग आम्हीच आपलं शेकत गप्पा पण मारीत होतो आणि शेकायचं पण चाललेलं. अनुराजला पण गंमतच वाटत होती की घरात असा तव्यात जाळ केलाय म्हणजे शेकोटी केल्या म्हणून. तर त्याचा असं पाय शेकत होती तरी त्याला बरं वाटत होतं. आणि इकडं आईचं चाललेलं टोपी शेकायची, <coughs> गरम करायची. तर अनुराज बघत होता काय करते म्हणून नक्की आई. आम्ही घराच्या बाहेरच शेकोटी करतो, पण काय झालं होतं, बाहेर पण वारं होतं आणि खूपच थंडी वाजत होती म्हणून असं घरातच शेकोटी केली होती आणि शेकोटीचा आनंद घेत होतो. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं स्वतःची काळजी घ्या आणि अशी शेकोटी पण करा, शेकोटीचा आनंद घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.